भिजू नका भिजू नका उघड रंग भिजू नका कपडे भिजते तर अरे बाबा मित्रांनो पाऊस कसला पाऊस आम्ही का वार पाऊस किती दिघा घालाय दोघं नाही का बोला तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो म्हणजे सर्वांना स्वागत आहे तर बघा आज रमजान पाडा झालं ये चाकना

जानेवारी फेब्रुई मार्च मग ना मग आता चौथा दोनच तारीख येतीस चौथा दोनच ये पहिल्याच तिथं राहिले